बंदी असलेले तंबाखूजन्य पदार्थ आणि सुगंधी पानमसाल्याचा साठा करून तो विक्री करत असल्याप्रकरणी इचलकरंजीतील गुरुराज रेवडी याला गावभाग पोलिसांनी अटक केली. त्याच्याकडून बारा लाख चार हजार रुपयांचा तंबाखूजन्य पदार्थ आणि सुगंधी पानमसाला जप्त करण्यात आला. यापूर्वी रेवडीवर गुटखा विक्रीसह विविध तीन गुन्हे दाखल आहेत. इचलकरंजीत खुलेआम नशिले पदार्थ, गुटखा आणि तंबाखूजन्य पदार्थांची विक्री होतच असते.
बुधवारी मध्यरात्री इचलकरंजीतील विक्रमनगरमधील जुबेदा कित्तूर यांच्या मालकीच्या खोलीत पोलिसांनी छापा टाकला. त्यावेळी गुरुराज रेवडीनं बंदी असलेले तंबाखूजन्य पदार्थ आणि सुगंधी पान मसाला यांचा साठा केल्याचं दिसून आलं. पोलिसांनी त्याच्याकडून तब्बल बारा लाख चार हजार रुपयांच्या तंबाखूजन्य पदार्थांची पोती जप्त केली. या प्रकरणी रेवडीला अटक केली असून न्यायालयानं त्याला पाच ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान गुरुराज रेवडी हा पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी सुद्धा गुटखा विक्री प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. तर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात अन्य दोन गुन्हे दाखल आहेत. तरीही रेवडी सुधारलेला नाही. इचलकरंजीत नशीले आणि तंबाखूजन्य पदार्थ तसंच सुगंधी पान मसाल्याची विक्री आणि वाहतूक करण्यासाठी एक मोठं रॅकेट कार्यरत असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं पोलिसांनी त्याची पाळंमुळं खणून काढण्याची गरज आहे.